दिनांक 16 ऑगस्ट 2023 रोजी मनसे अध्यक्ष raj thackeray Panvel इथे कोकणातल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बोलत होते. त्यावेळी raj thackeray म्हणाले की खोक्यांच्या नावानं ओरडणाऱ्यांकडे कंटेनर आहे, यांनी कोविड पण सोडला नाही. अर्थातच राज ठाकरेंनी या विधानातून उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला. त्याआधीही दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवर धारावी पुनर्विकास प्रकल्पावरून आरोप केले होते. raj thackeray म्हणाले की धारावी पुनर्विकास कामाचं कंत्राट काढून 10 महिने झाल्यानंतर आज मोर्चा निघतोय, याचा अर्थ सेटलमेंट होत नाही म्हणून मोर्चा काढला का, असा प्रश्न राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना विचारला होता. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या विरोधात भूमिका घेण्यात raj thackeray नेहमी अग्रेसर असतात. त्यातच गेल्या काही दिवसांपासून raj thackeray महायुतीत सहभागी होणार अशा चर्चा सुरू आहेत. अशातच दिनांक 18 मार्चला राज ठाकरेंनी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची दिल्लीत भेट घेतली. दरम्यान महायुतीतील सहभागाबद्दल ही भेट असल्याचं बोललं जात आहे. पण जर मनसे महायुतीत सहभागी झाली तर काय होईल? raj thackeray किती जागा लढवणार? महायुतीचा ठाकरे पॅटर्न कसा असेल? या युतीमुळे महाविकास आघाडी आणि उद्धव ठाकरेंना काय नुकसान होऊ शकतं? अशा सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनंतर हिंदुत्व आणि मराठी माणसाच्या मुद्द्याला जिव्हाळ्याने हाताळणारा राजकारणी म्हणून राज ठाकरेंकडे पाहिलं जातं. याउलट हिंदुत्व गुंडाळून राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस सोबत जाऊन उद्धव ठाकरेंनी आपलं बस्तान बसवलं. पण आता महायुतीत मनसे सहभागी होणार अशा चर्चा सुरू आहेत. त्यामुळे बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचारांना जागणारा नेता म्हणून राज ठाकरेंवर कौतुकाचा वर्षाव होतोय. त्यामुळे सर्वात आधी मनसे महायुतीत सहभागी झाली तर काय होईल याबद्दल जाणून घेऊ. मुळात लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर 2009च्या लोकसभा निवडणुकीत मनसेला एकूण मतांपैकी 4.6% मतं मिळाली होती. तसंच 2014ला मनसेने अभिनेते आणि दिग्दर्शक महेश मांजरेकर यांना मुंबई उत्तर पश्चिम मधून शिवसेनेच्या गजानन कीर्तिकरांविरोधात उमेदवारी दिली. मात्र कीर्तिकरांनी मांजरेकरांचा पराभव केला. त्यात मांजरेकर तिसऱ्या क्रमांकावर होते. तसंच 2014ला मनसेने बाळा नांदगावकर यांना दक्षिण मुंबईमधून उमेदवारी दिली. मात्र 2009ला दुसऱ्या क्रमांकावर असणारे नांदगावकर चौथ्या क्रमांकावर पोहोचले. तसंच मुंबई दक्षिण मध्यमधून मनसेने 2014ला शिवसेनेच्या राहुल शेवाळेंच्या विरोधात आदित्य शिरोडकर यांना उमेदवारी दिली होती. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत मनसेने मुंबईत शिवसेना ठाकरे गटाच्या विरोधात रणशिंग 2014लाच फुंकलं होतं. पण raj thackeray महायुतीत सहभागी झाल्यास मुंबईत ठाकरे गटाचा प्रतिकार करण्यासाठी मनसे महायुतीला मदत करेल. तसंच महायुतीला मराठी मतदारांना मनसेच्या पाठिंब्यानं आकर्षित करता येईल. त्यात नाशिकमध्येही मनसेचे मतदार आहेत, त्यामुळे तरुण मतदारांना मनसेच्या साथीनं महायुती जवळ करू शकेल. तसंच हिंदुत्ववादी मतांमध्ये होणारी फूटही मनसेच्या येण्यानं महायुतीला टाळता येईल. तसंच महायुतीच्या प्रचारात ठाकरे पॅटर्न दिसून येईल, ज्यामुळे मविआच्या विरोधात निवडणूक लढणं महायुतीला सोपं जाईल. त्यात 2014च्या लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीनं राज ठाकरेंनी ठाकरे गटाच्या विरोधात उमेदवारी दिली होती, त्याच पद्धतीनं या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या विरोधात प्रचाराला महायुतीला मदत करतील. कारण उद्धव ठाकरेंमुळे शिवसेना सोडल्याचं राज ठाकरेंनी स्वतः अनेक सभेत नाव न घेता सांगितलंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंचा हिशोब चुकता करण्यासाठी आणि ती संधी एका अर्थी राज ठाकरे दौडू इच्छित नाही. त्यात याआधी राज ठाकरेंनी 2014 मध्ये तत्कालीन आघाडीच्या सरकारला धारेवर धरलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदींना जाहीर सभेत पाठिंबा दर्शवला होता. तसंच गुजरातच्या विकासाबाबत कौतुकाचे उद्गार राज ठाकरे काढत. त्याचबरोबर राज ठाकरेंनी 10 उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उतरवले होते. हे उमेदवार मोदींना पाठिंबा देतील असंही जाहीर केलं होतं. त्यामुळे न मागता पाठिंबा देणारे राज ठाकरे महायुतीत अधिकृतपणे सहभागी झाले तर अर्थातच याचा फायदा त्यांना विधानसभेत होईल आणि महायुतीला लोकसभेत. मुळात 2014 साली मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीच्या अगोदर घोषणा केली होती की मनसे यापुढे कधीही लोकसभा निवडणूक लढवणार नाही. त्यावेळी राज ठाकरेंनी भूमिका मांडली होती की राष्ट्रीय पक्षांना विधानसभेच्या निवडणुका लढवू नयेत आणि प्रादेशिक पक्षांनी लोकसभा लढवू नये. त्यानंतर 2019 साली मनसेने लोकसभा निवडणूक लढवली नव्हती, कारण 2014ला त्यांच्या काही उमेदवारांचे डिपॉझिट जप्त झाले होते. त्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात राज ठाकरे उतरतील का हे माहिती नाही, पण विधानसभेच्या दृष्टीने त्यांची तयारी सुरू आहे. त्यामुळे महायुतीसोबत येऊन मनसेला निश्चित फायदा होईल. त्यामुळे राज ठाकरे महायुतीत सहभागी होतात का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तरी राज ठाकरे महायुतीत सहभागी होतील का, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.